आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वार्ड क्रमांक 8 मधून हर्षवर्धन संजय सोनवणे यांच्या उमेदवारीची मागणी जोरात. आगामी सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीची चाहूल लागताच राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलाय. विशेषतः वार्ड क्रमांक 8मध्ये हर्षवर्धन संजय सोनवणे यांनीच उमेदवारी करावी अशी ठोस मागणी मतदारांकडून जोर धरू लागली आहे. आम्ही त्यांना फक्त उमेदवारी घ्यायला सांगत नाही, तर आम्ही त्यांना निवडूनच आणू असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. गत 5 वर्षापासून हर्षवर्धन सोनवणे हे वार्डातील सामान्य नागरिकांशी सतत संपर्कात राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत आले आहेत. कोणाच्या घरात आजारपण असेल, कोणाला शासन योजनेचा लाभ मिळवून द्यायचा असेल, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असो वा आपत्कालीन परिस्थिती, त्यांनी त्वरित मदत उपलब्ध करून दिल्याने स्थानिक नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी आत्मीयता आणि विश्वास निर्माण झालाय. समाजकार्यातील त्यांचा सहभागही उल्लेखनीय. धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच सामाजिक उपक्रमात त्यांची धडपड कायम दिसून येते. विशेषतः युवक आणि महिलांमध्ये त्यांच्याविषयी सकारात्मक भावना असून त्यांनी वार्डातील मूलभूत समस्यांवर लक्ष देण्यासाठी अनेक प्रयत्न केले. रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा, नागरिकांना आवश्यक असलेल्या सुविधा यासारख्या प्रश्नांवर त्यांनी नेहमीच गांभीर्याने आवाज उठवलाय. मतदारांचे म्हणणे स्पष्ट आहे, आम्हाला आमच्यातला रोज आमच्यासोबत असणारा नेता हवा. त्यामुळेच हर्षवर्धन संजय सोनवणे यांच्या नावाचा उमेदवारीसाठी प्रबळ उच्चार होत आहे. राजकीय वर्तुळातही अशी चर्चा आहे की जर सोनवणे यांना उमेदवारी मिळाली तर वार्ड क्रमांक 8मध्ये त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जाऊ शकतो. आता पक्षस्तरावर कोणता निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचे लक्ष लागले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.